नमस्कार, मी पूजा. विशाल पाटील यांच्या प्रचारात सनमडी जत येथे प्रचार सभा संपन्न झाली आहे. पाहूया हा रिपोर्ट.
लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. जत तालुक्यात आज तिसऱ्या दिवशी लोकसभा निवडणूक प्रचाराची धावपळ सुरू होती. महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती. स्त्री शिक्षणाचे जनक ज्योतिबा याला सोन्याळ येथे आल्यानंतर विशालदादांनी अभिवादन केलं. तसेच गांधी चौकातील महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. ज्योतिबांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला, म्हणूनच आज स्त्रियांनी सर्वच क्षेत्रात प्रगती केली आहे. ज्योतिबांचे कार्य पुढे घेऊन जाणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असं विशालदादा यांनी म्हटलंय. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष अविनाश काका पाटील, सुरेश शिंदे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्ष सौ मीनाक्षी अक्की, महादेवप्पा अंकलगी, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संतोष पाटील, स्वाभिमानीचे जिल्हा अध्यक्ष महेश खराडे, विक्रम सावंत आदी नेते उपस्थित होते. भाजपच्या नेत्यांना माझ्या समोर उभा करा. वसंतदादांनी जतच्या पाण्यासाठी कष्ट घेतले होते ते सांगतो. असल्या फसव्या भाजपाला सत्तेवरून खाली खेचा, असं आवाहन ज्येष्ठ नेते माजी आमदार उमाजी सनमाडीकर यांनी केलंय. सांगली लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ सनमडी येथे झालेल्या बैठकीत सनमडीकर बोलत होते. सहज जाता जाता लॉटरी लागून जे खासदार झाले ते स्वतःला जनतेपेक्षा मोठे समजत आहेत. त्यांना सांगा वाघ आलाय. जर गुंडगिरी कोण करत असेल तर हा वसंतदादांचा नातू आता गप्प बसणार नाही, असा इशारा स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी दिला आहे. ते जत तालुक्यातील बिळूर येथे प्रचार सभेत बोलत होते. ज्या बिळूरमध्ये खासदारांची हत्तीवरून मिरवणूक काढली त्याच गावात विशालदादांचे फटाक्यांच्या आतषबाजीत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. शेकडो नागरिकांनी प्रचार फेरीत सहभाग घेतला. बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार घालून फेरीचा शुभारंभ करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश काका पाटील, राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सदस्य विक्रम सावंत, जिल्हा परिषद माजी कृषी सभापती PM Patil, Baba Patil, Balasaheb Patil, माजी सरपंच तात्या मंगसुळे, नानासाहेब पाटील, अविनाश गडीकर, विठ्ठल दोडमणे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बसवराज दोडमणे, जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, कुंडलिक दुधाळ, जत तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अप्पाराया दुधाळ यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागरिकांनी इथं प्रचंड गर्दी केली होती.